हॅलो फ्रेंड, आता आम्ही आलो एक तर वांगणीला.
हाय मित्रांनो, 2022 मध्ये स्वागत आहे मित्रांनो.
पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
आम्ही 2022 मध्ये आम्ही परत आलोय फिरायला. 2021 मध्ये आहे, आता 22.
आणि नंतर हा मग आम्ही सरफेस काय चालवतो, असं तसं काय चालवत नाही आम्ही <laughs> एकतर.
<laughs> बोला मित्रांनो,
आणि मस्त पहाड आहे एकतर आणि धबधबा आहे. आता मस्त पाऊस पडतोय आता मस्त इकडे लोकेशनवरती.
मस्त हिरवगार आहे.
आणि आता आम्ही चाललोय.
आपल्या मित्र दाखवा जरा लोकेशन.
आम्ही मित्र आम्ही आता थांबा जरा, आम्ही पोचायला एक अर्धा तास लागेल आम्हाला. आणि हळूहळू आम्ही तिथे पोचल्यावर तुम्हाला सगळं दाखवू आम्ही तुम्हाला. आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा.
Subscribe, I like, share, comment.
तेच बोललो मी. हां, Comment करा.
हा.
इथे सुस्वागतम लिहिलेलं आहे इथे आणि आम्ही इथे पोचलेलो आहे आता आणि खूप मजा येणार आहे.
अरे मग गाडी घ्यायला
आम्ही इथे चालतोय आता, बघूया इथे धबधबा भेटेल की नाही. धबधबा नाही भेटला खेकडे तरी पकडू आम्ही.
नाही का, बोलत नाही, नुसती शिकवत बसते. काय शिकवते तिलाच माहिती.
ते मला काय आवडत नव्हतं. मी म्हटलं जेव्हा द्यायचं त्या टायमात जेव्हा टाइमपास करतो मी, तेवढं शिकवलं म्हटलं बरोबर आहे.
हा असा सुंदर पहाड आहे आणि भारी वाटतंय. आता आम्ही आलो इथे.
हाय गाईज, लोकेशन एन्जॉय करा.
वा वाघ.
अरे गुहाचे पर
आणि इथे वांगणीचा लोकेशन एकदम भारी आहे, डोंगर आहे
छान आहे, येऊन जा आणि आम्हाला लाईक करा.
डायरेक्ट झालं सोडलं.
आणि मस्त.
मग काय शिकवलं?
हे आमचे मित्र, हा आमचा गोलू आणि हा मी आहे.
ते बघा मित्र, गोलू नाही रे, राहुल.
आम्ही त्याला लाडाने राहुल बोलतो, नाही गोलू बोलतो. चुकीचं बोललो का मी?
काय म्हणजे
नशीब गोदरेजचा फुल नाही बोलत.
मी काय बोलतो, तो कोंबडा आहे, उडवूया का तिकडे जाऊन मस्त कापूया मस्त की. हा हे नको जाऊस रे.
मस्त मस्त रे, एकदम गावची फिलिंग येते.
तू कोंबडा वाटतं का तो कोंबडा वाटतं मला तेच कळत नाही.
कोण आहे?
<laughs> आम्ही चकून तुलाच कापायचो.
20 बोलला, 20चा आकडा दिलाय.
मस्त आयुष्य आहे.
सुंदर आयुष्य आहे, जगा तुम्ही पण.
ते मस्त हिरवागार आहे, डोंगर आहे, पण इथं पाणीच नाही अजूनपर्यंत.
पाऊस सकाळी पडेल, आता नाही पडला.
हा आणि हे आमचे बटले काका. <laughs> सफर एकदम चांगला आहे, मस्त आहे.
या
आता ही सुरुवात झालेली आहे चांगली मस्त आणि एकदम हिरवगार आहे आणि मस्त
हे सुहाना हिरवगार मित्रांनो, एन्जॉय.
असं वाटत. आणि पण पाणी जरा अजून भरलं नाही, का माहिती पाणी भरलं का नाही. एकतर पाणी भरायला पाहिजे आता, मेन पाऊस पाहिजे, तर पाऊस पडत नाही इथे. पडेल, पडल्याशिवाय आम्ही जाणार नाही. <laughs> सांगायला रस्ता कुठे आला अजून किती?
ते तिकडे ते दिसतंय का? ते विहीर
हा हा
ह्या बाबांची
दिसतंय का?
हा
पब्लिसिटी करा.
विहीर दिसते का विहीर?
हा हा ओके, तिथे उडी मारतो, ठीक आहे.
तिथे उडी मारा. <laughs> हेच ना एवढ्या चिकनमध्ये बोलत होती.
करवंद काढली त्यांनी. हा पोरगा पागल झालाय आमच्या इकडचा, काही काही काढत असतो, खालची दगडी जमा करतो.
एक आतंकवादी आहे.
हा हा बॉम्ब बिम बनवतो.
मग आला आला.
बघा बघा बॉम्बचे काढले तरी काही करवंद. इकडे जांभळं मस्त भेटतात बघा, एकदम फ्रेश. आताच त्यांनी काढली जांभळं, 4 जांभळं काढली आणि 3 जांभळं दिली आम्हाला.
इकडे बरोबर अर्धा डोंगर.
हिरवं गार मस्त गार हवा आहे, पण पाऊस काय पडत नाही. हे आमचे फ्रेंड लोक चाललेत. अजून 3 किलोमीटर चालायचंय, खायचं काम नाही. इथे लहान पोरांची शाळा आहे मस्त, कोणाला जायचं असेल तर जाऊन घ्या. इथे शाळा आहे, वांगणीला आहे, लय लांब पडेल तुम्हाला पण जावा. त्या शाळेत पोरं कमी आहेत, यांना पाठवायचं होतं पण नाही पाठवू शकत.
हा Prashant साखर
कुठला
आणि चाय पावडर.
धबधबा? इथे धबधबा चालू होतो, आता बघू इथे धबधबा आहे की नाही.
ग्रामपंचायत कर्जत
काय आता आम्हाला डुबकी मारायला लागणार आहे.
रायगड प्रवेश बंद कोरोना.
इकडे नदी होती.
तुम्ही एवढं पाणी बघितलं असेल, एवढं पाणी इथे वाहतंय एकदम. इथे काय वाटतंय तुम्हाला, इथं किती पाणी येतंय बघा तुम्हाला. हे पडशी नाही पाण्यामध्ये त्या. <laughs> बघा बघा किती पाणी आहे आणि लय खोल आहे इथून. इथे खूप असं ती गाडी अशी ती वाहून गेलेली होती मागच्या वर्षी एकदम.
बाबा आणि या वर्षीच्या पार पुलावरनं जातो ना गाव
हा
हा
हा लय वाईट बोलतो हा एकतर.
वाळू माफिया.
वाळू माती आहे एकदम. आम्हाला हे विज्ञानमध्ये शिकवलं होतं, हे आम्ही तुम्ही बघू शकता एकदम. ह्याच्यापासून वाळू होते आणि ह्याच्यापासून साप पण तयार होतात. आता जरा पावसाचा आनंद येतोय, आता थोडा थोडा पाऊस पडतोय, थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
त्यांचा फोन भिजायला लागलाय, बंद पडेल.
आणि हा असं चाललाय आमचा माणूस तिकडं. हा तिकडे जाऊन आम्हाला हात दाखवणार तो.
अरे लागेल. कारण की ना
तो कोंबडी पकडायला चाललाय तिकडं,
तो एक आदमखोर आहे.
आतंकवादी चाललाय. आम्ही बोलतोय रस्ता इथून आहे तरी तो तिकडे चाललाय. छत्री काढा रे
छत्री काढायची असते का?
आता, ह्याची छत्री पण नाही नेली आहे ह्याची. कुत्र्या कुत्र्या भुकायला लागले.
त्याचे पाहुणे भुकायला लागले. आईस.
आणि कुत्र्या पाठी लागले बघू शकतात. आमचं ऐकलं ना तर कुत्रे पाठी लागतात.
फर्स्ट टाइम ऐसे कुत्ता लेके आए.
का आला शॉर्टकट? शॉर्टकट कसं वाटला शॉर्टकट?
राम राम.
राम राम बोलतो तुम्हाला. इथून शॉर्टकट चांगला आणि याने शॉर्टकट बघितला, कुत्रा एकदम भुकायला लागले.
लोकांची शेती होते, ते जास्त जायला नाही देत.
अरे तिथे पाय जायचं असतं, तो हे दिसतंय ना, हे प्लास्टिकचं कवर टाकलंय, त्याच्या बाजूने जायचंय.
चला. हा हा ओके. करा का तिथून जायचंय? जा रे तिकडनं. <laughs> इथून जायचं का आता?
त्याच्या
कुत्र्यांपासून सावधान राहावा इथे, बस, बाकी काही नाही. एवढं ले, नाही तर माझ्या मित्राला खूप चावणार होता कुत्रा. ना रे गोलू?
हो,
कुत्र्यांपासून सावधान राहावा बस, बाकी काही नाही.
सतर्क रहे, सावधान रहे.
ती
अरे तो बघ ना तिकडं.
हा हा अरे तो पोल आहे ते, तुला काय धबधबा वाटला तो?
अरे लय डोके.
काय माणूस आहे, कुत्रा चावला ना भाऊ एकदा बघा त्याचं डोकं काय चालतंय एकतर त्याला धबधबा बोलतो. चला, बांधावरनं जायचंय. आणि याला कुत्रा चावला होता,
चला प्रस्थान.
चावणार चावणार वाचणार होता.
ओ बाबा छत्री.
ए मी काय बोलतो, इथनं सरळ जाऊ मस्त उलट.
सायराज, सायराज, तू डाग नाही वाटत, डाग नाही वाटत.
मी काय बोलते,
तू तो सफेद वाले असतात बघ पाण्याचे.
ऐक, मी काय बोलते, तिकडून जाऊ, इकडून ती बाई गेली, आपण नाही जाऊ शकत. तिकडून तो रस्ता आहे.
ती अरे पण ते कुत्रे ओळखीचे आहेत तिच्या, आपल्या ओळखीचे नाहीत कुत्रे.
हा.
तो कुत्रा तिकडे होता ना.
काय रे, साक्षी युद्ध करेल.
थांबा थांबा जरा, कुत्रे बुत्रे तुमचे राहू दे.
धबधबा ना.
चांगला पाऊस पडतोय
हा मित्रांनो, मस्त पाऊस पडतोय, एन्जॉय.
हे बापरे, डोंगरावर बघ.
पण धबधबा काय अजून आला नाही.
पण तुम्ही येताना इथे चाय घेऊन जाऊया.
ए, समोर बघ ना.
हा
धबधब्याच्या इकडे बघ ना, किती खतरनाक पाऊस.
खतरनाक आहे काय? चांगलं हिरवगार आहे.
अरे मी बोललो ना इंद्राला, इंद्र वर्षा कर म्हणून इंद्र वर्षा करायला लागेल.
आमच्या गोलूची मित्राची छत्री तुटली, आम्हाला खूप दुःख होतं एकतर. असा वारा आला, असा वारा आला, आमच्या छत्र्या उडाल्या. आमच्या छत्र्याला काय झालं, पण गोलूच्या छत्र्याला खूप हे झालंय. आम्ही रिटर्न चाललोय. का माहिती आमची छत्री तुटली इथे त्या गोलूची. आम्हाला खूप दुःख वाटतंय, आमचं बजेट पुरा हल्ला इथे. असा आम्ही तुम्हाला पावसाचा धबधबा दाखवणार होतो, पण ते धबधब्याला पाणीच नाही एकदम. आता काय करणार, जायला तर लागणार घरी. मग आम्ही बोललो पार्ट 2 काढू वाघणीचा. वाघणी वाघणी वाघणी
आम्ही आलो लागली
वाघणी, वाघणीला वाघ दिसले ना, कुत्रे दिसते.
वरना शर्ट.
ते ह्याच्या कुत्र्याला तर पाठी लागले होते. वाघणीला वाघ नाहीत पण कुत्रे आहेत. कुत्र्यांपासून सावधान राहावा. तुम्ही बघितलं असतील, खूप एकतर चावतात कुत्रे.
ए waterfall,
आणि वॉटरफॉल तुम्हाला बघायचं असेल, हा बघा, हा एकदम छोटासा वॉटरफॉल आहे. इथून जरा छोटा मी तुम्हाला दाखवला आहे, नंतर पार्ट 2 मध्ये आम्ही तुम्हाला सगळं दाखवू.
waterfall source.
आणि एकदम भारी आहे वॉटरफॉल. धन्यवाद.